नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा जो हा व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ आहे कन्व्हर्ट राऊंडशी संदर्भात. यात मी फक्त कन्व्हर्ट राऊंडविषयी जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला जो आपला मुद्दा आहे तो म्हणजे काय, तर कन्व्हर्ट राऊंडला जी काही परवानगी आवश्यक होती ती मिळाली का? तर आपल्याला परवानगी मिळालेली आहे. फक्त आपला जी NOC आहे, जे आपल्याला लीगल डॉक्युमेंट्स पाहिजे असतात तर परमिशनसाठी ते बाकी आहे. ती मिळाले की आपल्याला लगेचच तुम्हाला यादी पाहायला मिळणार आहे. हा पहिला मुद्दा आहे. ठीक आहे, तर आपण अशी अपेक्षा करूयात की आज जो सोमवार आहे आज आपल्याला NOC मिळणार आहे किंवा मिळायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर आपल्याला यादी पाहायला मिळणार आहे. हा झाला आपला पहिला मुद्दा. तर आपल्याला परवानगी मिळालेली आहे, फक्त NOC आपल्या हातात नाही, त्यामुळे अजून यादी डिस्प्ले करण्यात आलेली नाही. ठीक आहे, त्यानंतर जे काही अपडेट्स राहतील ते आपल्याला न्यूज बुलेटिनमार्फत सरकार नक्की आपल्याला कळवणार आहे की जे शासन स्तरावर जे काही आपल्या आयुक्त कार्यालयातले जे ऑफिसर्स आहेत ते आपल्याला लवकरात लवकर जे काही न्यूज बुलेटिन असेल त्यामार्फत आपल्याला हे पूर्णतः आपल्याला माहिती देणार आहेत. त्यानंतर ज्या काही जागा आहेत, जागांचा जो काही रिक्त जागांचा अहवाल आहे तो असा आहे. तर साधारणतः जे आपले माजी सैनिक आहेत त्यांच्या 2357 जागा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर जे काही आपले अंशकालीन जागा आहेत त्या जागा जवळपास 1536च्या आसपास त्या जागा आहेत आणि जे काही खेळाडू आहेत त्यांचे एकूण 568च्या आसपास जागा आहेत. जर टोटल आपण जागांचा अंदाज घेतला तर त्या 4461 एवढ्या जागा आहेत. राहिला मुद्दा मीडियम वाईज, तर इंग्लिश मीडियमला सर्वाधिक म्हणजे 2 नंबर म्हणू शकतो आपण, सर्वाधिक जागा ज्या आहेत तर त्या मॅथ आणि सायन्सच्या आहेत, ज्या एकूण 2238 आहेत. उर्दू मीडियमच्या जवळपास 640 जागा आहेत आणि इंग्लिश मीडियमच्या 1585 जागा असून मराठी मीडियमसाठी 870 जागा आहेत. मेरिट हे फक्त 2 ते 3 मार्कांनीच खाली येईल. ते डिपेंड करतं कास्ट, कॅटेगरी आणि तो जो विद्यार्थी आहे, फॉर एक्झाम्पल तो 1 ते 5साठी ॲप्लिकेबल आहे की 6 ते 8साठी, त्यानुसार बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या फॅक्टर्सवर ठरणार आहे की विद्यार्थ्यांचं मेरिट किती लागेल.